नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अंडा मसाला. त्याच्यासाठी अंडी उकडत ठेवूया. 5 अंडी घेतल्या मी. त्याच्यामध्ये घालूया पाणी. आणि थोडं मीठ. त्यात अंडी फुटत नाहीत मग मीठ घातल्यानंतर, म्हणून मीठ घालायचं थोडं. आता गॅस चालू करूया. आता अंडी उकडल्यानंतर बघूया. आता अंडी उकडलेली आहेत, बाजूला ठेवूया. आता मसाला वाटून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, तीळ, 2 मिरच्या, कांदा, खोबरं, टमॅटो आणि आलं लसूण आणि पुदिना. आता हे चला वाटून घेते. मसाला वाटून घेतलेला आहे. अंडी पण सोलून घेतलेली आहेत. एक अंड माझ्याकडून सोलताना फुटलेला आहे. आता फोडणी घालू. गॅस पेटवलेला आहे. तेल घालूया कढईमध्ये. आता घालूया तिखट मसाल्याचं हे पावडर, परत गरम मसाला, हळद, आता घालूया मसाला. मी कच्चा मसालाच मिक्सरमध्ये वाटून आणते आणि तेलामध्ये चांगला भाजून घेते तेल सुटेपर्यंत.
हिंग घालूया थोडं. मीठ पण आत्ताच टाकते. आता थोडं पाणी घालूया, मसाले जळणार नाहीत म्हणून. आता तेल सुटेस तोपर्यंत झाकून ठेवायचं, नंतरला उघडूया 2 मिनिटांनी. आता बघूया झाकण उघडून. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात घालूया पाणी. आपल्याला केवढं लागणार आहे तेवढं पाणी घालायचं. आता ह्याच्यामध्ये सोडूया अंडी, चिरून घेतली मी. एक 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 सोडायचं असं. तर फुटलेलं अंड आहे हे पण एक साईडला घालूया. आता झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता बघूया. आता अंडा मसाला झालेला आहे तयार. तर डिशमध्ये काढून घे. गॅस बंद करते, डिशमध्ये काढून घेते.
आता andamasala झालेला आहे तयार. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, माझ्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.